रमजान ईद, रामनवमी आणि भीम जयंतीच्या पार्श्वभूमीवर नांदेड शहरात 100 CCTV कॅमेऱ्याची नजर राहणार आहे. सण उत्सवादरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी नांदेड पोलिसांकडून उपाययोजना केल्या जात आहेत. शहरातील मुख्य चौक आणि रस्त्यावर CCTV कॅमेरे लावले जाणार आहेत. भाडे तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात हे 100 कॅमेरे लावले जाणार आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
सध्या काय आहे, एक जुना CCTV system होता जे महानगरपालिकाने पूर्ण इम्प्लिमेंट करून दिला होता पोलीस प्रशासनाला, पण ते खूप जुनी झाली आणि आता डिसफंक्शनल आहे. नवीनमध्ये 100 कोटीचा एक प्रोजेक्ट आहे CCTVसाठी, जे इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आहे आणि आता आम्ही DPR project, detail project review हा स्टेजवर आहोत. जे DPR final होईल, नंतर टेंडरिंग वगैरे होईल, फंड अवेलेबल होईल. तर आम्ही एकदम बेसिक स्टेजवर सध्या आहोत. पण हा प्रोजेक्ट 100 कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण इम्प्लिमेंटेशन आणि ग्राउंडवर येण्यामध्ये थोडा वेळ लागेल. त्यापर्यंत काहीतरी एक टेम्पररी नियोजन करायला लागेल. ते आम्ही नगरपालिका सोबत, आयुक्त सर सोबत आणि कलेक्टर सर सोबत बसून जे काही टेम्पररी अरेंजमेंट जे करायला लागेल त्यावर वर्कआउट करू. एकदम से शॉर्ट टर्म मध्ये जे आता रामनवमी येत आहे, तसेच आता भीम जयंती राहणार. 6 तारीखला रामनवमी आहे, 14 तारीखला, 14 पासून जयंती राहणार. त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट रेंट घेऊन जवळपास 100 CCTV आम्ही हा पॅचमध्ये ITI पासून आणि वजिराबाद चौक पर्यंत 100 CCTV जवळपास आम्ही बसवत आहोत. पण हा फक्त एक टेम्पररी अरेंजमेंट आहे. अदर एजन्सी सोबत बसून आपण थोडंसं नियोजन करू की टेम्पररीली काही वर्षासाठी, काही महिन्यासाठी काय आपण नियोजन करू.
क्षयमुक्त नांदेड, भयमुक्त नांदेड. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम. बेडक्यासह खोकला, बेडक्यामध्ये रक्त येणे, ताप येणे, छातीत दुखणे, शरीराच्या कोणत्याही भागात गाठ येणे, वजन कमी होणे, थकवा येणे, रात्री घाम येणे, शरीरात बदल होणे आदी टीबीचे लक्षण. या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. टीबीचे लवकर निदान करा. जर तुम्हाला वरील लक्षण असल्यास जवळच्या महापालिकेच्या आरोग्य केंद्रास भेट द्या.